नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे बदामाचा हलवा. तर इथे मी रात्री 50 ते 60 बदाम पाण्यात भिजत ठेवले होते. सकाळी उठून हे बदामाची आपण साल काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यात बदाम टाकायचे, अर्धा कप दूध टाकून असं रवाळ वाटून घ्यायचं. त्यानंतर इथे मी 3-4 चमचे दूध गरम केलं, त्यामध्ये 10-12 केसरच्या काड्या टाकून साईडला ठेवलं. गॅसवर कढई ठेवली, यामध्ये आपण 5-6 चमचे गावरानी तूप टाकायचं आणि 2 किंवा 3 चमचे बारीक रवा टाकून रवा चांगला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. त्यानंतर यामध्ये बदामाचं वाटण टाकायचं, छान असं मिक्स करायचं, 3-4 मिनटं परतवायचं. गरम केलेलं अर्धा कप दूध टाकायचं आणि छान मिक्स करून शिजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये केसरचं दूध टाकायचं आणि पुन्हा छान शिजून घ्यायचं. सगळं दूध आटल्यानंतर यामध्ये आपण 4 ते 5 चमचे साखर टाकायची, आवडीप्रमाणे मिक्स करायची. पाव चमचा वेलची पावडर टाकायची, छान मिक्स करून शिरा शिजवून घ्यायचा. हलवा छान परतून घ्यायचा, छान तूप सुटतं. गरमागरम हा शिरा खाऊन बघा कशी वाटली रेसिपी, तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.